बोलवलं, कशासाठी बोलवलं?
शिक्षण कसं चालू तुझं?
अहो काय सांगायचं काका, शिक्षक शिक्षण माझं एकच नंबर चालू आहे.
हा, एकच नंबर चालू आहे.
हो हा हो, असं बोलू नका.
शांता, मला काका सांगू नको.
अहो तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, माझ्या बापाप्रमाणे आहेत, त्याच्यामुळं
अगं तू मोठी झाली, आता लहान नाही राहिली.
असं ना.
हा, आता काका सांगू नको मला.
अहो पण मला शोभत नाही, माझ्या आई वडिलांनी ते संस्कार दिले नाही.
तुला एक विचारतो मी, अगं हे जगामध्ये नाते किती असतात?
हा विचारा. अहो काका, या जगामध्ये तीन नातं आहेत.
हा, तीन नाते तुला सांगता येईल ना?
हा हो, सांगता येईल ना.
सांग ना बरं.
म्हणजे नाते सांगायचे.
हा, नाते सांगायचे.
अहो काय सांगायचं काका, पहिला नाता तो म्हणजे आई बापाचा,
हा, आई बाबाचा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? आता दुसरा नाता म्हणजे भाऊ बहिणीचा, आणि तिसरा नाता म्हणजे नवरा बायकोचा.
भावा बहिणीच, नवरा बायकोच, तोच नाता पाहिजे मला.
हो काय बोलले काका?
ए चिमुरडे, आवाज करू नको.
अहो तुम्हाला लाज अहो काका, तुम्हाला लाज कशी वाटली नाही?
अमलिका पुतळी नाही कुणाची म्हणता सुंदरी गे विशाल आली माझ्या मनाची, सुंदरी गे विशाल आली माझ्या मनाची.
अहो तुम्ही माझ्या बापा.
माझ्या मनाची सुंदरी ईशा झाली माझ्या मनाची.
अरे काळ्या कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे. मी तुझ्या मुलगीप्रमाणे.
कुत्र्या म्हणते आलाय तू, कुत्र्या म्हणते मला.
अरे मी तुझ्या मुलगीप्रमाणे आणि तू माझ्यावर प्रेमाचं नातं म्हणायला लावतोस. तुला लाज वाटायला पाहिजे काळ्या कुत्र्या तू.
अगं तुझ्या नाजूक हाताने माझ्या गळ्यात प्रेमाची माळ टाक.
अरे
आय प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करीतो मी रे. प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करीतो मी रे. करीतो मी रे, करीतो मी रे, करीतो मी रे, करीतो मी रे. प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करीतो मी रे, प्रेम तुझ्यावर करी गोविंदा.
माझ्या.